तर नमस्कार, स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. आणि आई हे बघा, आता आईने लसूण तळलेली आहे. लसूण इकडे तळून ठेवलेली आहे आणि आईची लसूण तळलेली खायला खूप मजा येते. आणि योगिताने हे जेवण केलेलं आहे सगळं. योगिता, जेवण दाखव काय आहे ते.
हा
ही बघा, उकडी या बटाट्याची भाजी आहे.
बटाट्याची उकडी, फक्त कोथिंबीर जरा मिक्स करायचे.
आता मिक्स करायची आहे ना, आहे ना.
ती वरती टाकलेली आहे.
हा ही डाळीची आमटी
आणि डाळीची आमटी आहे. हा
बघा, जवळून बघा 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 बघा.
हो. आज गुरुवार आहे.
आणि हे आई लसूण फ्राय करतायत आणि हे एक आई हे भारी लागत आहे लय खायला.
काय आहे?
लसूणचा चुरा आहे तो माझ्या दाताला लागत नाही म्हणून, दात नसल्यामुळे.
लसणीचा चुरा.
आणि ती अर्धी फ्राय केलेली आहे अख्खी.
अच्छा, आईने स्वतःसाठी बनवलं.
कसं आहे, भारी लागतं ना?
हम्म, मस्त. हम्म, हम्म, हम्म. आणि आता योगिता इकडे भांडी असते. आणि मग आता पुढे काय प्रोग्राम आहे?
एक असं खीर पुडिंग करायचं आहे आज जरा ट्रेंडिंग, म्हणजे ते असं व्हायरल व्हिडिओ बघते बघितलं आहे मी, तर असं भरपूर जणांना बनवताना, तर म्हटलं मी पण ट्राय करते, म्हणजे खीर पुडिंग बघूया आपण.
खीरपुरी.
आता आपण सगळं आवरलं की तयारी लागलं त्याच्या करूया.
अच्छा, चला. ओके. तोपर्यंत आई इकडे लसूण तळून झालेली आहे.
आई दाखव आमच्या,
काय नको अवतार.
आई, अवतार काय अवतार काय नसतो, जे आहे ते सरळ दाखवायचं की नाही, मस्त आहे की बघायचं काय.
हे काय बघा आई आमच्या करतायत
नमस्कार, मसाला घेऊन
मसाला आहे, मसाला घातला काय?
मसाला.
<laughs> हे बघा, आता मसाला टाकला ना याच्यात जरासं.
जरासा टाकला तुला.
हां, खायला मजा वाटते.
भारी लागत.
तुम्ही मग खात असाल तर चला आता.
चला आपण मगाशी मी तुम्हाला बोलले होते ना की तुम्हाला एक खीर पुडिंग बनवून दाखवणार आहे, ते custard खीर म्हणजे काय बोलू शकता त्याला तुम्ही. तर आता ते करत आहे, तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घ्या. हे बघा, इथे एक लिटर दूध आहे. हे आपल्याला एक लिटर दूध आहे, पण आता किती लागेल त्याच्यावरती आहे. एक लिटर दूध आणि हे आपले भाजके आपले शेव आहेत. हे ही एक वाटी साखर आहे, आपल्याला चवीनुसार पाहिजे तेवढी घ्यायची. ही custard पावडर आहे, मी एक चमचा घेतलेली आहे मोठा. तर आता हे तूप आहे आणि हे थोडेसे ड्रायफ्रूट तुमच्याकडे जे असतील नसतील त्याच्यावरती आहे, काजू बदाम पिस्ता काय असेल तर घ्या. तर आता आधी आपण ना काय करूया, ड्रायफ्रूट थोडेसे फ्राय करून घेऊया. तर आता मी इथे तूप टाकते, थोडेसे फ्राय करून घेतले ना आधी, छान लागतात ते. हे बघा आता त्याच्यामध्ये मी सगळं मिक्स हे थोडं फ्राय करून काढून घ्यायचे.
हे बघा, आता ड्रायफ्रूट आपले फ्राय करून होत आलेले आहे. जास्त करपून नाही द्यायचे, थोडेसे असे झाले असे बघा एकदम. मग ते आता मी हे काढून घेते जरा. हे झालेलं आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेते हे सगळे. आमचं इथून असं रेसिपी करता करता मग टोईंग असं बघण्याचं एक आमची कला आहे ती.
सिरियल बघायची वाकून.
आता ह्याच्यातच ह्या तुपामध्येच जर जास्त वाटते तर काढा तूप. जर आता बरोबर आहे, मी ह्याच्यात शेव सगळे फ्राय करून घेणार आहे. थोड्याशा आपण परतून घेऊया तुपात चांगल्या. हे बघा, हे असे छान परतून घ्यायचे. मी आज पहिल्यांदा खीर तर आपण दरवेळेस करतोय ना, तर म्हटलं जरा असं काहीतरी मी मोबाईल यूट्यूबवर एक दोनदा बघितलं ना, असं लोकांना म्हणजे साहित्य तेच सगळं, फक्त काय custard पावडर थोडंसं बनवून पुडी ते बनवून घ्यायचं म्हणून, बाकी काय असं मोठं हे नाही आहे. पण म्हटलं थोडंसं वेगळं करून बघा आता कसं होतंय काय. चांगले शेव भाजून घ्यायचे, म्हणजे कसं हे आपलं भाज आपल्याला परत शिजवायचे नाही आहेत. की आपण कसं थोडं भाजलं की मग नंतर दुधामध्ये शिजवतो ना, तसं नाही करायचं. आणि मग नंतर हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण साखर थोडीशी टाकायची. दोन चमचे साखर टाकली आहे, ती पण परतून घ्यायची चांगली ह्याच्यामध्ये, जेणेकरून कसं जेव्हा आपण हे असं मिक्स केलेलं शेव खाणार ना पुडिंग बरं ते लेअर लावणार, तेव्हा आपले सेव असे म्हणजे थोडे गोडच लागणार, एकदम आपल्याला फिके फिके नाही लागणार. मी दोन चमचे साखर घातली आहे. तुम्हाला जर जास्त गोड खात असाल तर जास्त गोड, मी थोडं गोड कमी करणार आहे, जास्त गोड खाल्लं जात नाही एकदम, आपल्यावरती असतं ते. आता हे असे चांगले, आता त्याच्यात थोडे ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आपण.
थोडेसे मी लेअरला ठेवले आहेत लावायला, ते पण ह्याच्यात मिक्स करून घ्यायचे छानपैकी. काय भारी वाटतं ना असंच जरी आपण सुका मेवा म्हणतो असा त्यात टाकून थोडंसं मध्ये तर होत आलेलं आहे आपलं. शेव चांगले भाजून झालेत. मी आता तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. ओके, हे एक लिटर दूध होतं ना, त्यातलं अर्ध लिटर दूध त्यात टाकलं. आता त्याला उकळी आलेली आहे, तीच कढई घेतलेली आहे मी. आता त्याच्यामध्ये मी दोन दोन अडीच चमचे साखर टाकलेली आहे. आता हे त्याला आता उकळी येऊ दे आणि थोडेसे परत ड्रायफ्रूट ह्याच्यात मी आपलं असं जरासं टाकते. ह्याला उकळी आली तर आता आपण ह्याच्यामध्ये बघा इथे एक वाटी ही हे बघा custard पावडर आहे, त्याच्यामध्ये आता थोडंसं दूध घालायचं, मिक्स करून घ्यायचं, चांगल्या गुठळ्या त्याच्या काढायच्या. हे आता हे थोडंसं दुधामध्ये मिक्स करून घ्यायची custard पावडर, एक चमचा घेतलेली आहे मी. चांगल्या गुठळ्या त्यातल्या निघाल्या पाहिजे, नाहीतर त्याच्यात गट्टे तयार होतात. ओके, हे बघा, ठीक आहे. आता हे आता ह्याच्यात ते मिक्स करून घेऊया. ह्याला एक ह्याला घट्टपणा येईल.
नाटकच असतं. आरू गेली, घरातलं चैतन्य हरवल्यासारखंच झालं.
हे बघा, अर्धा लिटर दूधमध्ये एक चमचा custard पावडर, त्याच्यामध्ये दोन अडीच चमचे मी आपल्या चवीनुसार साखर. हे बघा, तर हे बघा हे असं घट्ट छान झालेलं आहे. आता हे गॅस बंद करते मी. ओके, हां, आता हे बंद केला. आता मी ह्या टोपात काढलं आहे, कारण का मला तुम्हाला दाखवायला ट्रान्सपरंट काचेचं भांडं वगैरे काय नाही आहे, तर तुम्हाला ते व्यवस्थित दिसण्यासाठी मी हा काळा टोप आहे माझ्याकडे ते घेतले. ते मग असे शेव सगळे भाजून घेतले, ते असे व्यवस्थित लावलेत. तर आता हे जे आपल्याकडे हे आपण क पुडिंग केलेलं आहे ना custard, ते असं त्याच्यावर टाकायचं. मग असं छानपैकी असं छान लावून घ्यायचं.
तर
आता हे पुडिंग टाकलेली आहे त्याच्यावर आणि आता तयार झाले खीर पुडिंग, custard खीर पुडिंग तयार झालेली आहे. आता आपण हे काय करायचं, थोडं एक तासासाठी फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवूया. हे बघा असं, हे बघा. तर आता आपली ही रेसिपी तयार झालेली आहे, ही खीर पुडिंग. हे बघा व्यवस्थित टोपामध्ये, माझ्याकडे असं काचेचं नसल्यामुळे असे काढलेलं. हे आपलं कसं दिसतंय ब्लॅक टोपामध्ये छान दिसतंय ना.
मस्त वाटतं, मस्त.
हां, आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया. चला या फ्रीजमध्ये मी हे आपण अर्धा एक तासासाठी ठेवूया, मग आपण थंड झालं की बघूया कसं आहे.
ओके.
तर हे आपलं असं, तर हे पहा आता ही आपली खीर custard पुडिंग तयार झालेली आहे. तर आता आपण घेऊन जाऊया बाहेर. आई आणि ध्रुविका बसलेले आहेत, त्या आपल्याला प्रतिक्रिया देतील कशी झाली ते. चला या. हे पहा आता दिलेलं आहे ध्रुविकाने आहे. आता दोघी टेस्ट करून सांगतील आपलं खीर पुडिंग कसं आहे ते. तर आई टेस्ट करा आणि सांगा. थोडं ड्रायफ्रूट आहेत तर आईने थोडं चावायला थोडं
आईने नातीला पहिला भरवलेला ग्लास घास, सॉरी ग्लास बोलतो,
हे नरम नरम वाटतंय. थांब थांब थांब, आता आजीला टेस्ट करू. ध्रुविका आता आजीला भरणार आहे.
तिला ड्रायफ्रुट्स साईडला काढून दिले पाहिजे होते.
हां कसं आहे गोड थोडंसं मी गोड गोड कसं आहे, कमी आहे की जास्त आहे?
हं. बरोबर आहे.
बरोबर आहे. हे इथलं मधलं खा नाही नरम. अरू आजीला हे नरम बरं आतलं इथलं मधलं, कारण की थोडे ड्रायफ्रूट असे टाकलेले आहेत ना.
थांब, मी काढून देते तुला. थांब ना.
हां हे बघा कसं आहे, छान आहे, छान.
छान आहे, थांब.
छान आहे भरपूर.
असं करा, असं असं छान. अरे
आता मी बनवणार
हा
बाबांना बरोबर जा.
मम्मीला.
हम्म.
तर मी घेतो घेतो नंतर.
बाबांना.
मला आवड. ध्रुविका बाबांना भरवते. मग कसं आहे? हम्म?
मस्त आहे,
नक्की
छान.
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 जास्त गोड?
नाही.
नाही, बरोबर आहे, मीडियम आहे, खायला जास्त वाटत नाही.
हम्म? कसं वाटतं, वेगळी टाईपची जराशी खीर?
छान, मस्त गेली.
हम्म? तर एन्जॉय करा दोघी, आम्ही पुढचं कामाला लागतो. ओके चला. हे आम्ही दाखवत आहे स्वामींना नैवेद्य दाखवत आहेत देवाला. जे आता आम्ही काय बनवलं ते हे सगळं इथे हे बघा.
आज गुरुवार आहे. श्री स्वामी समर्थ.
समर्थ.